कमी वेळात जास्त नफा मिळवण्यासाठी गुंतवणूकदार क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करतात. या गुंतवणुकीमध्ये जोखीमही जास्त असते. क्रिप्टोकरन्सीच्या वाढत्या लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर रिलायन्स जिओ एक मोठी घोषणा करण्याची तयारीत आहे. जिओ नवीन क्रिप्टोकरन्सी Jio Coin लॉन्च करणार असल्याचे समजते. रिलायन्स जिओचे ग्राहक आणि अन्य गुंतवणूकदारांना जिओ कॉईनमध्ये गुंतवणूक करण्याची संधी मिळू शकते. तसेच Jio Coin रिलायन्स जिओद्वारे विकसित केली जाणारी क्रिप्टोकरन्सी आहे. क्रिप्टोकरन्सी हे एक प्रकारचे डिजिटल चलन आहे, जे ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित असते. जिओ कॉईनचा उद्देश हा ग्राहकांना एक नवीन आर्थिक साधन उपलब्ध करून देणे आहे, ज्याद्वारे त्यांना ऑनलाईन व्यवहारांमध्ये सुलभता, वेग आणि सुरक्षा मिळेल. भारतात क्रिप्टोकरन्सीचा वापर वाढवणे आणि त्याला अधिक लोकप्रिय करणे हा जिओ कॉईनचा मुख्य उद्देश आहे. केंद्र सरकारने क्रिप्टोकरन्सीला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता दिली आहे, परंतु देशांतर्गत याविषयी अजून काही निश्चित नियम आणि कायदे लागू केलेले नाही. तसेच जिओ कॉईनमध्ये गुंतवणूक करण्यासाठी काही निकष असू शकतात. जिओने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र क्रिप्टोकरन्सीच्या वापरासाठी लागू केले जाणारे काही प्रमुख निकष खालीलप्रमाणे असू शकतात. तर रिलायन्स जिओ कॉईनमध्ये गुंतवणूक करण्यासाठी वयाची मर्यादा असू शकते. क्रिप्टोकरन्सीसाठी गुंतवणूकदारांचे वय अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक असते. याशिवाय जिओ कॉईनमध्ये गुंतवणूक करण्यासाठी जिओचा ग्राहक असणे आवश्यक असू शकते. म्हणजेच रिलायन्स जिओच्या टेलिकॉम सेवांचा वापर करणारे ग्राहक प्रथम जिओ कॉईनमध्ये गुंतवणूक करू शकतात. तसेच जिओ कॉईनसारख्या डिजिटल चलनासाठी डिजिटल वॉलेटची आवश्यकता असू शकते. गुंतवणूकदारांना त्यांच्या खात्यात क्रिप्टोकरन्सी सुरक्षित ठेवण्यासाठी एक सुरक्षित वॉलेट तयार करणे आवश्यक असेल. याशिवाय जिओ कॉईनमध्ये गुंतवणुकीसाठी कदाचित रकमेची मर्यादा असू शकते. त्यामुळे ठराविक रकमेची गुंतवणूक करू इच्छिणारे व्यक्तीच सहभागी होऊ शकतील. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.